Sharad पवारांसमोरच सुप्रिया सुळेंनी या गद्दार आमदारांना चांगलं झोडपून काढलं. जे गेले त्यांना जाऊ द्या, ही वेळ रडायची नसून लढायची आहे. भाजपने पक्ष फोडले, यांचा पण एक दिवस नंबर येईल, असं म्हणत सुप्रिया सुळेंनी सभा गाजवली. पाहूयात सुप्रिया सुळे काय म्हणाल्यात. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मगाशी कुणाच्या तरी भाषणात आलं की घड्याळ आपल्याकडून गेलेलं आहे. घड्याळ म्हणजे चिन्ह आणि पक्ष. मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छिते, ते गेलेलं नाहीये, ते हिसकावून घेतलेलं आहे. आणि हिसकावून घेतलेली गोष्ट दोन पद्धतीने आपण त्याच्याकडे बघू शकतो. एक तर आपण कोर्टात गेलेलो आहोत. काही लोक म्हणतात हे रडत बसतील. मला एवढंच तुम्हाला सांगायचंय की आता रडण्याचे दिवस गेले, आता फक्त लढण्याचे दिवस आलेले आहेत. तुम्हाला वाटत असेल संघर्षाचा काळ आहे, मला उलट तो संघर्षाचा वाटतच नाही. कारण का मला असं वाटतंय की मैदान सबके लिए खुला है, जो मेहनत करेगा वो महाराष्ट्र के दिल पे राज करेगा, अशी परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे कोणी गेलं राहिलं काही फरक पडत नाही, कारण का तिथे इतकी गर्दी झाली आहे की एकामेकाचा आता पताच नाही राहिला. ज्यांनी बिचारी संघर्ष केला, ज्या कार्यकर्त्यांनी सतरंजा उचलल्या, संघर्ष केला, लाठ्या खाल्ल्या, ते सगळे एका बाजूला आहेत आणि नवीनच लोक येऊन चांदीच्या ताटात गरम जेवणाच्या पंक्तीला बसलेले आहेत. त्याच्यामुळे तिकडे काय चाललंय याची फार चिंता न करता आपल्या घरात आपण बघूया की आपण आपला पक्ष, आपला विचार हा लोकांपर्यंत कसा पोहोचवणार आहे, कारण का हा काळ भारतासाठी, महाराष्ट्रासाठी अडचणीचा आहे. फडणवीस असं म्हणाले की की महाराष्ट्राच्या आरोग्य मंत्र्याला शब्द द्यायचा अधिकार नाही. म्हणजे नक्की सरकार कोण चालवते? जर स्वतःच्या डिपार्टमेंटचा निर्णय घ्यायचा अधिकार त्या मंत्र्याकडे नसेल तर मग सरकार कोण चालवते? म्हणजे मग ह्यांचं सरकार म्हणजे फक्त राऊत साहेब म्हणतात तशी गँगवॉर असते. भुजबळ साहेब पण तसंच. भुजबळ साहेब बिचारे माझ्या वडिलांच्या वयाचे भुजबळ साहेब आहेत, अनेक वर्ष त्यांनी संघर्ष केलाय, पण भुजबळ साहेबांनाही कॅबिनेटमध्ये ऐकून घेत नाहीत, म्हणून अनेक वेळा भुजबळ साहेबांना मीडियाशी बोलावं लागतं आणि न्याय मागावा लागतो. एवढे वरिष्ठ नेते, माझ्या वडिलांच्या बरोबर त्यांनी काम केलेले आहे, त्यांच्या वयाचे आहेत ते, त्यांचा मनापासून मान सन्मान करतो आम्ही. मग मागच्याच आठवड्यात पुण्याला भेटले होते मला आणि अमोल दादांना, त्यांच्या व्यथा आणि त्या त्यांचे अनुभव आम्हाला सांगत होते. आता सगळं काही सांगणार नाही, माझं पोट खूप मोठं आहे, त्याच्यामुळे पोटात मला गोष्टी ठेवायच्या कशा माहिती असतात.
पण तुम्ही बघताय काय परिस्थिती या राज्यामध्ये. आणि आज त्याच्यानंतर मी एक थोडासा वेगळा विषय मागण-, मांडणार आहे. आज सकाळी इलेक्टोरल बॉन्ड्स, आता तुम्ही म्हणाला कुठला बॉन्ड काढला ताईंनी भाषणामध्ये, तर प्रत्येक राजकीय पक्षाला ऑफिशियली पैसे द्यायची एक सोय झाली होती आणि ते पैसे आपण त्या बॉन्ड विकत घ्यायचा माणसानी आणि ते पैसे त्या पक्षाकडे जातात. आता त्या पक्षाकडे ते पैसे जात असताना आठ वर्षापूर्वी आम्ही सगळ्यांनी त्याचा विरोध केला होता की असं करू नका तुम्ही, कारण का ह्याच्यावर जो सत्तेत असेल तोच बॉन्ड विकत घेऊ शकेल आणि कुठलाही व्यावसायिक त्यांना का बॉन्ड देईल ह्याच्यात साटं लोटं असू शकतं अशी शंका आम्ही तिथे गेली. तर आम्हाला भारतीय जनता पक्षाने सांगितलं की तुम्ही भ्रष्टाचारी आहात, तुम्ही चुकीचा विचार करता, पण आम्ही हा इलेक्टोरल बॉन्ड सुरू करणार. आज मी माननीय सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की माननीय सुप्रीम कोर्टाची ऑर्डर अशी आहे की इलेक्टोरल बॉन्ड हे थांबले पाहिजेत, हा चुकीचा निर्णय आहे आणि कदाचित ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार असू शकतो, त्याच्यामुळे आजपासून इलेक्टोरल बॉन्ड आणि सगळ्यात जास्त इलेक्टोरल बॉन्ड कुठल्या पक्षामध्ये तुम्हाला माहिती आहे? भारतीय जनता पक्षाचे पाच हजार कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड फक्त एका पक्षाकडे आहेत आणि त्याच्या पक्षाचं नाव भ्रष्ट जुमला पार्टी, सॉरी म्हणजे भारतीय जनता पार्टी असं आहे. कारण हा इलेक्टोरल बॉन्डचा विषय अतिशय महत्वाचा आहे या देशात, माझा हा आरोप नाहीये, पण याची जाच झाली पाहिजे की एवढा मोठा, आणि मी म्हणत नाहीये, सुप्रीम कोर्ट म्हणतंय की ह्याच्यात भ्रष्टाचार असू शकतो, त्याच्यामुळे ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे, हे सुप्रीम कोर्ट म्हणतंय. म्हणजे हा पहिला मोठा निर्णय आहे जो भारतीय जनता पक्षाने घेतला, त्याच्यावर फुली कोर्टाने मांडलेली आहे. दुसरा महत्वाचा विषय म्हणजे पेटीएम. तुम्ही सगळे पेटीएमनी पैसे भरता की नाही? तुम्हाला माहिती आहे या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार जर कुठे झाला असेल तर तो पेटीएम मध्ये झालाय, हे मी म्हणत नाहीये, केंद्र सरकार म्हणतंय. आणि पेटीएम कशासाठी आले? नोटबंदी केली, सगळ्यांना वाटतं आपला पैसा नाही, मोठ्याचा पैसा जातोय. मगाशी भावनाताई म्हणल्या आम्हाला काही नाहीच आहे, E D, C B I, income tax, कारण का आमच्याकडे पैसेच नाहीत, त्याच्यामुळे आम्हाला काय आईसचा प्रॉब्लेमच नाही. खरंय. त्याच्यामुळे जेव्हा नोटबंदी झाली तेव्हा प्रत्येकाला वाटलं मोठ्याचा पैसा जातोय, माझ्या खिशातून काय झालं, बरं झालं खाल्लेस ना, जाऊ दे पैसे. पण मला भारतीय जनता पक्षाला दोनच प्रश्न विचारायचे की जर तेव्हा नोटबंदी झाली, सगळ्या नोटा गेल्या, तर मग तुम्ही जिथे धाड पाडता तिथे एवढ्या नोटा कशा काय मिळतात हो?
मग या मग ह्या नोटा कुठल्या आहेत? धाड पडल्यानंतर एवढे पैसे आले कुठून? मग कोणीतरी वेगळं छापतंय का? पक्ष पैसे छापायचा अधिकार फक्त सरकारला आहे, बाकी कुणाला नाहीये. मग हे पैसे येतात कुठून? आणि पेटीएम डिजिटल डिजिटल पेमेंट आणलं म्हणजे कोणी पैसे खाऊ शकत नाही, नोटबंदी. आणि त्याच्यात सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा पेटीएम मध्ये झालाय. आजची बातमी आहे सकाळची की ह्या देशाचे सत्तावीस हजार कोटी रुपये, किती? सत्तावीस हजार कोटी रुपयाचा गफला हा पेटीएम मध्ये झालेला आहे. आणि त्याचीच बातमी अशी आहे जी माझी म्हणणं नाहीये, मी जे वर्तमानपत्रात असलं तेच वाचून भाषण करते की त्याच्या मागे इन्व्हेस्टमेंट ही पेटीएमची कुठली आहे तर ती चायनीज आहे. मग चायनाशी तुम्ही एकीकडे लढायचं म्हणता, दुसरी चायनाचे हे पेटीएम येतंय आणि त्याच्यात एक दोन तीन नाही सत्तावीस हजार कोटी रुपयाचा गफला होतोय. मला वाटतं की मला भारतीय जनता पक्ष जवाब दो की हे सत्तावीस हजार कोटी कुणाचे, कुठले, याचं उत्तर मला हवंय. आणि मी या भ्रष्टाचाराच्या विरोधात लढायचं ठरवलंय, कारण का सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी आहे. फक्त मी नाही म्हणत, माझे विरोधक पण म्हणतात. त्याच्यामुळे भावनाताई तुमचा आणि माझा सेम आहे. मला नाही इथे मला नाही भीती वाटत त्यांची. मी पार्लमेंटमध्ये पण फौजियाताई, वंदनाताई, मी एकदम, आम्हाला काय कोणाची भीती. तिथे अमोलदादा पण बसलाय. आम्ही पूर्ण ताकदीने, पाटील साहेब आज इथे नाही आहेत, श्रीनिवास पाटील साहेब, ते पण बोलतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही सगळे जे ओरिजिनल आहोत ते पूर्ण ताकदीने बोलतो, कारण का आम्हाला आईसची भीती नाही. आईस म्हणजे बर्फ नाही, आईस म्हणजे I C E म्हणजे income tax, C B I, E D. आता गावात ईडी, मला खरं सांगा दहा वर्षापूर्वी ईडी माहिती होती का हो तुम्हाला? कुणाला माहिती नव्हतं. आज चेमडं पोर पण म्हणते हे भांडू नको नाही ते ईडी लावतोय तुमच्यावर. माझ्या आता गावागावात घेतात, जाऊन विचारतात, ताई हे गेले ना ईडी मध्ये गेले का? म्हणलं मी नाही विचारत आहे, आता मी भानगडीतच नाही, आपल्याला भानगडीत, आपल्याला इथे लढायचंच नाही कोणाशी, कारण का ही लढाई काय यांची नाहीच आहे, आपली लढाई अदृश्य शक्तीशी आहे. कारण महाराष्ट्रात भांडणं लावायची, मराठी माणसामध्ये मी भांडतच नाही कोणाशी. कशाला मराठी माणसांमध्ये भांडायचं? हे मरा हे दिल्लीवाले आहेत ना, महाराष्ट्राचा द्वेष करतात, हा आरोप आहे माझा त्यांच्यावर. आणि मी एक स्वाभिमानी मराठी मुलगी आहे. तुम्ही जर चुकीच्या गोष्टी केल्या तर आम्ही मराठी माणसं एकामेकात लढवत बसणार नाही, एकामेकाच्या टांग घालून आमचा पक्ष आणि आमचं राज्य संपवणार नाही.
आम्ही तुमच्याशी लढणार. अरे जो आपल्यापेक्षा गरीब असेल, कष्ट करणार असेल, वीक असेल, त्याच्याशी काय लढायचं? लढायचं असेल तर आपल्यापेक्षा ताकदवरवर लढा, त्याच्या लढण्यात मजा आहे हो. त्यामुळे आपल्यापेक्षा ताकदवर कोण आहे? आज महाराष्ट्राचा द्वेष कोण करतं? आज महाराष्ट्राच्या विरोधात कोण आहे? तर ती अदृश्य शक्ती. आता ती कोण आहे काय आहे मला माहिती नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच म्हणतात की अदृश्य शक्ती हा राज्य चालवतो. ठीक आहे, अदृश्य शक्ती आहे, ती कुठे आहे मला माहिती नाही, ती इथे आहे का दिल्लीत आहे का कुठे आहे मला माहिती नाही, पण या अदृश्य शक्तीच्या विरोधात लढायचा मी निर्णय घेतलाय. तुम्ही ठरवायचंय की या लढाईमध्ये तुम्ही काय करणार. आणि घाबरायचं तर अजिबात नाही. कोणाला घाबरायचं? आपण आपली बिलं भरतो, स्वतःच्या आयुष्यावर जिंकतो. कोणाचा दोन पैशाचा चहा कधी पेलो नाही, कधी कोणाला पाजला नाही. त्याच्यामुळे पूर्ण ताकदीने आज महिला, तुम्हाला सगळ्यांना खूप मोठी जबाबदारी आहे, कारण का अन्याय आपल्या सगळ्यांवर झालाय. मागच्या आठवड्यात तुम्ही पाहिलं असेल, निखिल वागळे त्यांची गाडी फोडली. लाज वाटली पाहिजे त्या भारतीय जनता पक्षाला. गाडी फोडली, असीम सरोदे बसलेत आणि ते वाचवणारी कोण होती माहितीये का? मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भक्ती नावाची मुलगी ती मध्ये आली आणि त्यांना वाचवलंय. त्याचा ड्रायव्हर पण आपल्याच एक सहकारी होता. त्याला निखिल वागळे म्हणाले, बाबा कोण आहेस तू? तो म्हणला, काळजी करू नका, मी पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, मी नाही दगड धोंड्यांना घाबरत. तो तशीच गाडी नेली. आज निखिल वागळे स्वतः म्हणतात की आज मी आणि असीम सरोदे जिवंत आहोत, कारण का या राज्यातला सगळ्यात या देशातला सुसंस्कृत नेता, ज्याच्यावर मी अनेक वर्ष टीका केली, पण त्यांनी कधी मला उत्तर उत्तर दिलं नाही, आणि त्याचा माणसाचं नाव sharad pawar हे मी म्हणत नाहीये, निखिल वागळे म्हणतायत. सुरक्षितता, अरे काय समजतात हे? ह्यांची सत्ता आहे म्हणून काही करतील? पोलीस स्टेशन म्हणजे आपलं माहेर. आर आर आबा या राज्याचे गृहमंत्री होते. प्रत्येक महिलेला तिचा अधिकार होता की कोणी तुला काही बोललं पोलीस स्टेशनला सांग, सांग तू आर आर पाटलाची बहीण आहेस, पोलीस तुझा न्याय करून देईल. आणि आज पोलीस स्टेशनमध्ये काय होतंय तर लोक बंदुकी घेतायत आणि एकामेकाला गोळ्या मारतायत. बघितला का नाही सगळ्यांनी व्हिडिओ? मग आपल्याला आर आर पाटलांचं राज्य हवंय का देवेंद्र फडणवीसांचं हे राज्य हवंय, हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. हे सरकार काय माहितीये का, आपकी बार गोळीबार सरकार, असं हे सरकार आहे. गोळीबारच करतात ते, अजून काय करतात? त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला या सरकारच्या विरोधात प्रचंड लढायचंय आणि ती लढाईमध्ये खूप मजा येणार आहे. याचं कारण जे जे आरोप त्यांनी आपल्यावर केले आज ते डबल भारी त्यांच्याबरोबर. कालचंच उदाहरण मी सांगते. काल त्यांनी एक मोठा प्रवेश घेतला. मला कोणीतरी विचारलं कसे काय गेले, म्हणलं उन्हाळा वाढलाय.
आईसची गरज आहे सगळीकडे, त्याच्यामुळे आईसमुळे बरेच मुवमेंट होताना दिसते आपल्याला. वंदनाताईंना माहिती आहे की ज्यांची नावं त्या व्हाईट पेपरमध्ये होती, एक आठवड्यानी ते सगळे भारतीय जनता पक्षात आहेत. एक आदर्श ठरवलाय त्यांनी. ताई हसू नका, आदर्श म्हणजे मी आदर्श म्हणत होते, तुम्ही काहीतरी चुकीचा अर्थ काढताय आदर्शाचा. काय चांगल्याचे दिवसच नाही राहिले. भाषण कुठल्या शब्दांनी करायचं ही पण आता अडचण झाली आहे.
यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.